दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर ही या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती देत असताना नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी थोडीशी दिलासादायक आणि चांगली बातमी आपल्याला या ठिकाणी मिळते आहे. कारण धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जसे घाटमाथ्यावर जे काही पाऊस आहे तो पावसा थांबलेला दिसतोय, पावसाचं प्रमाण कमी झालेलं दिसतंय. त्यामुळं दौंडवरून जी काही आवक येते ती दौंडची आवक बऱ्यापैकी कमी झालेली दिसते. आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली तर ती आज सकाळी सहा वाजता दौंडवरून जी आवक येते ती आवक सतरा हजार तीनशे त्र्याण्णव क्युसेक्स इतकी झाली आहे. आणि त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरण जे काही पाणी सोडलं जाते ते सुद्धा आता बऱ्यापैकी कमी करण्यात आले. कालपर्यंत तो विसर्ग जवळपास पस्तीस हजार क्युसेक्स इतका होता, तो विसर्ग आज पहाटे तीन वाजता हा पंचवीस हजार क्युसेक्स करण्यात आला. त्यामुळे आज सकाळी सहा वाजताची जे अपडेट पाहिले आपण तर आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातून पंचवीस हजार क्युसेक्स विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. त्या पद्धतीनं सोळाशे क्युसेक जो विसर्ग आहे तो वीज निर्मितीसाठी सोळा सोडला जातोय. मुख्य कॅनलसाठी सोळाशे क्युसेक सोडला जातोय. बोगद्यासाठी दोनशे क्युसेक्स आहे, सीनामाड्यासाठी दोनशे दहा क्युसेक्स आहे आणि दहेगावसाठी ऐंशी क्युसेक विसर्ग हा सोडला जातोय. आणि एकंदर आपण परिस्थिती पाहिली तर दौंडची आवक कमी झाल्यानं उजनीमधून जो काही विसर्ग सोडला जातो तो सुद्धा बऱ्यापैकी कमी करण्यात आला आहे. त्यामुळे उद्या संध्याकाळपर्यंत जे काही भीमा नदीचं पात्र बाहेर आलं होतं ते भीमा नदीचं पात्र हे मूळ पात्रामध्ये, भीमा नदीचं जे पाणी आहे ते मूळ पात्रामध्ये जाण्याची शक्यता या ठिकाणी.